मराठा समाजाकडून सव्वीस सप्टेंबरला सोलापूर बंदची हाक देण्यात आली आहे. मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ जिल्हा बंदचा निर्णय घेण्यात आलाय. सरकार जरांगेंच्या उपोषणाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय, तर सरकारी कार्यालयांसह शाळा कॉलेज बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मनोज जरांगे पाटील एकीकडे आंतरवाली सराटीमध्ये उपोषण करतायत, त्यांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे, मात्र त्यांच्या मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करताय, त्यांच्या उपोषणाकडे सरकार दुर्लक्ष करताय असा आरोप मराठा समाजाकडून केला जातोय. आणि येत्या सव्वीस सप्टेंबरला सोलापूर जिल्हा बंदची हाक आता मराठा समाजानं दिली आहे. तर या या बंदमध्ये सर्व सरकारी कार्यालयांसह शाळा कॉलेजना सहभाग घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. याबाबत सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांच्यासोबत बातचीत केली आहे आपले प्रतिनिधी वसीम अत्तार यांनी.
मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ सव्वीस तारखेला सोलापूर जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. यावरती आपल्यासोबत बोलण्यासाठी सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार आहेत. काय सांगाल आपण, सव्वीस तारखेला सोलापूर जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे?
मराठवाड्यानंतर बंद पाळणारा पश्चिम महाराष्ट्रातला पहिला जिल्हा सोलापूर आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या यांच्या उपोषणाला आज आठवा दिवस आहे. सरकारनं काल राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेतली. ओबीसीमध्ये तीन पोटजाती काल सामील केल्या, पण मराठ्यांना त्यांनी काय घेतलेलं नाही आहे. ही खूप मोठी गंभीर आणि शोकांतिक शोकांतिका आहे या राज्यातल्या मराठ्यांची की आम्ही बेचाळीस वर्षाचा लढा आहे आणि सरकार दाद देत नाही. त्यामुळं येणाऱ्या सव्वीस सप्टेंबरला गुरुवारी सोलापूर शहरातील सर्व व्यापारी, सर्व शाळा कॉलेजेस, सर्व सामाजिक संघटना या आंदोलनामध्ये पूर्ण सक्रियतेने उतरतील आणि मनोजदादांना समर्थन देतील. आणि सरकारनं लवकरात लवकर आमचा आंदोलनकर्ता संघर्षयोद्धा तडफडतोय अन्न पाण्याविना, त्याची दखल घ्यावी हे सरकारला मी विनंती करतो.
सरकारने मनोज जरांगे यांच्या उपोषणाची दखल घ्यावी, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा जो आहे तो यावेळी सकल मराठा समाजाकडून देण्यात आलेला आहे. Wasim Attar, Lokshahi news, Solapur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.